दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका येत्या 4 महिन्यात घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर आता राज्य निवडणूक आयोगानंही या निवडणुका घेण्यासाठी महापालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या प्रभाग रचना तातडीनं सुरू करण्याचे आदेश राज्य सरकारला बुधवारी दिले. परिणामी मुंबई, ठाणे, नवी मुंबई महापालिकेसह राज्यभरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा आता लवकरच बिगुल वाजणार आहे. राज्यात पुन्हा निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू होताना दिसत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका घेण्यासाठी जिल्हा परिषदेच्या गट आणि पंचायत समितींच्या गणांची रचना करण्याचे आदेशही यावेळी राज्य निवडणूक आयोगानं दिले असून पालिकांनी प्रभार रचना तसंच गट आणि गणांची फेररचना करण्याची प्रक्रिया लगेच सुरू करावी असं सांगितल्यामुळं या प्रक्रियेला आता तातडीनं सुरुवात करावी लागणार आहे. महापालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका या बहुसदस्य पद्धतीनं आता होण्याची शक्यता अधिक दिसून येत आहे. त्यामुळे आता महापालिका, नगर परिषद निवडणुकांचा बिगुल लवकरच वाजणार असून जिल्हा परिषद, पंचायत समित्यांची ही निवडणूक प्रक्रिया सुरू होणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.